धारणी येथील शेख तमीज यांच्यासह परिवारावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली होती. यात मात्र धारणी पोलिसांनी फिर्यादी सोबतच मिलिभगत केल्याचा आरोप करीत तक्रार करते शेख तमीज यांना अद्यापपर्यंत न्याय न मिळाल्याने येणाऱ्या 15 ऑगस्टला ठाणेदार अशोक जाधव यांच्या विरोधात कुटुंबासह बेमुदत उपोषणाला सुरुवात करणार असा इशारा आता प्रशासनाला देण्यात आला आहे. अशोक जाधव यांना 15 ऑगस्ट पर्यंत निलंबित करण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
धारणी येथील शेख तमीज उर्फ राजू शेख बशीर यांना न्याय न मिळाल्याने त्यांनी आता परिवारसह धारणी येथील पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या विरोधातच मुंबई येथे परिवारसह आमरण उपोषणाचा निर्णय घेतला आहे. काही दिवसांपूर्वी शेख तमीज यांच्यासह कुटुंबावर जमिनीच्या वादात अनेकांनी जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यात पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी उलट दुसऱ्यांना साथ दिल्याचा आरोप शेख तमीज यांनी केलाय. विरुद्ध पार्टीकडून ठाणेदार अशोक जाधव यांनी पैशाची लेनदेन सुद्धा केल्याचा आरोप करीत आरोपींना VIP treatment दिली. यावर फिर्यादींनी कुटुंबासह पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याकडे सुद्धा तक्रार केली होती. मात्र कोणतीच दखल न घेतल्याने अखेर शेख तमीज उर्फ राजू शेख बशीर यांच्यासह नातेवाईकांनी आता येणाऱ्या 15 ऑगस्टला मुंबई येथील आझाद मैदान येथे सामूहिक उपोषणाला सुरुवात करणार असल्याचा इशारा शासनाला दिला आहे. याचीच माहिती सर्व वरिष्ठ पोलीस विभागाकडे सुद्धा देण्यात आली. धारणी ठाणेदार अशोक जाधव यांना निलंबित करा अन्यथा आंदोलन करणार असा इशारा यावेळी देण्यात आलाय. त्यामुळे धारणी ठाणेदार अशोक जाधव यांच्या हेच प्रकरण आता अंगलट येण्याची शक्यता नाकारता येत नाही.